हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आज एक ब्लॉग टाकला खूप दिवसानंतर आणि त्या कमेंट्स बघून ना खरंच इतकं मन भरून आलं ना. कोणी म्हणते ताई जरा आराम कर, कामं चालूच राहणार, तर कोणी म्हणते आम्ही तुला खूप मिस केलं. हार्डली मोजून 4-5 कमेंट आहे, पण ना खरंच खूप छान वाटते असं इतक्या मोठ्या मोठ्या भरभरून ज्या कमेंट्स आहे मिस केलेल्या किंवा काळजी व्यक्त करणाऱ्या, तर खरंच त्या कमेंट्स वाचूनच आणखीन मला व्हिडिओ बनवायची खरंच ताकद येत आहे. कारण आता बघा, एवढ्या दिवसाच्या गॅपनंतर जर आपण काहीतरी नवीन करतो ना, तेव्हा अजिबात करायची इच्छा होत नाही. पण अशा जर कमेंट छान छान येत राहिल्या तर आणखीनच आपली जी इच्छा आहे, पॉझिटिव्हिटी आहे ती आपोआप वाढते. आणि चला तर आता वाजलेले आहे 5 आणि ऊन बघा इतकं आहे बाहेर की कामं पण बाहेरच्या साईडचे म्हणजे झाडझूड वगैरे करावीशी वाटत नाही आहे, एवढी ऊन आहे. त्याच्यामुळे ना आता मी विचार केला की थोडेसे ना कपडे जे आहे, kapat तर व्यवस्थितच होतं, पण जे संक्रांतीमध्ये आता मकर संक्रांत झाली तेव्हा ना कपडे इकडल्या तिकडे झालेच आहे. आणि सोबत आता ॲन्युअल फंक्शन वगैरे होतं स्कूलमध्ये, तेव्हासुद्धा कपडे म्हटलं की बाजार होतोच. कुठे जायचं राहिलं नाही जायचं राहिलं तरी पण आपण एक काढला दोन काढला की ते चालूच असते, म्हणजे पसारा जास्त होऊ देत नाही, पण असतेच असते. तर आता तोच जो आहे कपड्यांचा पसारा मी तो आवरून घेते. तर बघू शकता तुम्ही.
जास्त पसारा नाही आहे. म्हणजे हे जे दिसायला असं हे वगैरे जे आहे ना, हे असं काढलं इथून आणि हे असंच ठेवलं. तर हेच थोडंसं आवर रावर करायचे आहे. तर मला वाटतं पूर्ण कपाट सेट करायला अर्धा तास खूप झाला, कारण पूर्ण असं क्लीन नाही करायचं आहे, क्लीन आहेच ते. तर चला करते. इथे ना कपाट आवरायला घेतल्यावर आज सगळ्यात पहिले मुलांचे कपडे आवरायचा असा विचार केला, कारण मुलांचेच कपडे थोडेसे असते आणि ते पटकन झाले की मग एक कप्पा झाला की आपल्याला एक असते ना की पटापट आपलं सगळं होऊन जाईल, म्हणूनच मी त्यांचे कपडे पहिले घेतले. आणि काढल्याबरोबर इतके निघाले की म्हणजे असं वाटत होतं की पूर्ण जे कपाट आहे ना तेच मी क्लीन करायला घेतलेलं आहे अशासारखंच मला वाटत होतं, कारण बरेचसे जे कपडे आहे ना ते उलटे वगैरे घडी करून ठेवण्यात आलेले होते. आणि कधी कधी असं असते ना की आपलं एक मोठं असते की नाही हे कपडे घडी करून जिथल्या तिथे ठेवायचे आहे, प्लस व्यवस्थित ज्या दिवशी ठेवू त्या दिवशी ठेवू, असं बऱ्याचदा माझ्यासोबत तरी होते. त्यामुळे ना ते तसं झालेलं आहे इथे. तर मी सगळे जे पॅन्ट्स वगैरे आहे स्मितूच्या, रिधूचे पण जे काही टी शर्ट्स वगैरे आहे, त्या सगळे जे काही कपडे आहेत मुलांचे ते सगळे असे व्यवस्थित घड्या घालून एकात एक टाकून असे व्यवस्थित ठेवत आहे, जेणेकरून कुठं जायचं असलं की ब्लॅक पाहिजे असेल तर ब्ल्यू हातात नको यायला, त्याच्यासाठी ना असं व्यवस्थित ठेवलं की बरं पडते. आणि कुठं जायचं असलं की अजिबात ते गोंधळल्यासारखं होत नाही, कारण संक्रांतीमध्ये ना माझा खूप गोंधळ उडालेला होता तब्येतीमुळे आणि असं बरंच काहीतरी, त्याच्यामुळे ना खूप असा कपड्यांचा बाजार, भांड्यांचं ते कचाकच, सगळ्या गोष्टी मी आता एका एकाने एका एकाने करत आहे. आणि व्लॉगची सुरुवात केली ते साफसफाईपासूनच, हे तर तुम्हाला दिसूनच आलं असेल. तर म्हणूनच मी आता ना एक एक करून सगळं क्लीन करत आहे. तर आज होता माझा कपाटावर नंबर, आणि जास्त करून मी पसारा होऊ देत नाही, तरी पण ते असतेच एक की कधी कधी ना असं असते की आपल्याला लॉंग टी शर्ट पाहिजे आहे आणि शॉर्ट आपण हातात घेऊन बसतो, मग परत चेंज करतो आणि गडबडीमध्ये तसंच ते लोटून देतो आणि मग तो होतेच होते. तर आता इथे ठेवलं आहे सगळं आणि खालचा जो रिकामा खालचा जो कप्पा आहे तो असं डेलीवेअरच्या साड्या ठेवत असते मी एका साईडला, म्हणजे कुठला सणवार आहे तर त्याच्यासाठी लागतेच लागते आपल्याला, म्हणून असं साईडला ठेवलेलं आहे. आणि ज्या हेवी आहे त्या मी आता अशा पाउचेसमध्ये ठेवते. जेव्हापासून मी या पाउचेसमध्ये त्या साड्या ठेवत आहे ना, खरंच सांगते तुम्हाला, अजिबात साड्यांचा इकडे चोळामोळा होत नाही आणि पसारा पण होत नाही. नाहीतर माझं पूर्वी काय व्हायचं, एक साडी काढली की 4-5 साड्यांच्या घड्या ह्या आपोआप मोडायच्या, न घालता न काही करता त्या आपोआप तुटल्या, म्हणजे असं साड्यांच्या घड्या मोडल्यासारख्या व्हायच्या. आणि मग ते एक डोक्यामध्ये टेन्शन राहायचं की अरे आपल्याला कपाट आता पूर्ण साफ करावं लागेल, असं मला होत राहते नेहमी. कारण माझं असं आहे की व्यवस्थित राहिलं तर चांगलं, नाहीतर ते कसं तरी मनात बसून राहते की नाही आपलं हे काम आहे, आपल्या मागे हे काम करायचं आहे, कुठंतरी वेळ मिळेल तेव्हा हे काम करू, असं होते. त्याच्यामुळे हे पाऊच ना खूप छान ऑप्शन आहे. आता जेव्हापासून मी पाउचेस वापरते ना तेव्हापासून तरी माझ्या बाबतीत असा प्रश्नच मिटलेला आहे. आता ही जी साडी आहे ना ही मी घेतलेली होती 450 रुपयाला आणि याच्यावरचं तुम्हाला ब्लाऊज दाखवत आहे 317 रुपयाला मीशोवरून मी हे ब्लाऊज मागितलं. याच्यामध्ये कफसुद्धा आहे आणि अस्तर त्यांचं, कपडा त्यांचं, सगळं त्यांचं, तरी किती परवडते ना 300 रुपये तर आपण शिलाईच घेतात शिवून देणारे, त्या कम्पेअरमध्ये खरंच परवडते. आणि हे 2 वर्षाच्या आधी मी बोलवलं होतं मीशोवरून, तर हे पण 250ला की 260ला असं पडलं होतं. हे 300च्या आतमध्ये. आता 1-2 वेळा त्याला धुतलं, कारण दिवसभर जेव्हा घालण्यात येते ना तेव्हा मग ते ब्लाऊज थोडंसं आपण शॅम्पू वगैरे असतं ना त्याच्या पाण्यातून काढलं की ते स्मेल वगैरे येत नाही. परफ्यूम वापरण्यापेक्षा ते धुवून काढलेलंच बरं आहे, कारण ते एकदम हायजीन मेंटेन असते त्याच्यासाठी. तर इथे बघू शकता आता सगळ्या गोष्टी हळूहळू करून माझ्या क्लीन होऊन गेल्या आणि ठेवूनसुद्धा देत आहे मी. आणि ठेवायला पण इतका वेळ लागत नाही आहे मला, कारण ते पाउचेस मी वापरते. नाहीतर खरंच सांगते ना, तुम्हीसुद्धा हे गोष्ट यूज करा. जास्तीत जास्त 30-40 रुपयाचं एक पाऊच येत असेल, 20 रुपयापासून सुरुवात असते, पण चांगल्या क्वालिटीचं घेतलं म्हणजे त्याच्या चैन वगैरे खूप छान निघतात. तर जास्त करून माझ्याकडे साड्या नाही आहे, एकदम खूप अशा हेवीतल्या हेवी नाही आहे, पण कॉस्टली आहे. 2-2.5 हजारापर्यंतच्या साड्या आहे याच्यामध्ये, 4-4 5-5वाल्या पण आहे, पण एकदम खूप अशा खूप नाही आहे, म्हणजे प्रत्येक कलरच्या प्रत्येक व्हेरायटीच्या असं नाही आहे, आहे पण युनिक आहे, म्हणजे घातल्यावर त्या अशा उठून दिसते चार चौघीमध्ये अशा साड्या आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की ताई बाळ तर इतकं मोठं झालं, म्हणजे आता जवळजवळ ते 2.5-2.75 वर्षाचं झालं आणि डायपर पण यूज करते का, तर नाही. आता जेव्हा लास्ट टाईम स्मितूच्या स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शन्स होते ना तेव्हा त्याला मोशन स्टार्ट झालं अचानक, आणि मग तेव्हा तिथे कसं घेऊन जायचं आणि जाणं पण तेवढंच गरजेचं असते, कारण मुलांना ते चेंज वगैरे करणं ह्या त्या गोष्टी असतेच, त्याच्यामुळे ना ते घेऊन आली होती मी अर्जंटमध्ये आणि आता आहे तर मग ठेवून दिलं, कधी लागलं तर लावता येईल म्हणून. तर इथे आता मी माझे ड्रेसेस वगैरे काढून घेत आहे, कारण हा जो कप्पा आहे ना तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. इथे मला आता सगळ्यात जास्त जे ड्रेसेस आहे ना ते यूजमध्ये येते. जेव्हापासून मी व्लॉगमध्ये आली, म्हणजे यूट्यूबमध्ये आली, किंवा मग आता जेव्हापासून गाडी घेतली, स्मितूला नेऊन द्यावं लागते कुठे इकडे तिकडे मार्केटमध्ये काही लागलं केलं त्या गोष्टी आणायसाठी वगैरे जावं लागते. तर पहिले ना सगळ्यात आधी जेव्हा लग्न झालं तेव्हा 3 ड्रेस घ्यायचे, ते 3 ड्रेस पूर्ण खराब होतपर्यंत, म्हणजे ते घरी घालायला वापरायला येतपर्यंत मी दुसरे अजून घेतच नव्हती, असं माझं होतं आणि होतंच, खरंच होतं ते, म्हणून मी शेअर करत आहे. आणि त्याच्यानंतर ना आता असं होत आहे या 2 वर्षाच्या अंदर की एका वेळेस 3-3 ड्रेस घेण्यात येत आहे आणि ते यूजमध्ये पण लागत आहे मला, त्याच्यासाठी घेतो. आपल्याला गरज असली की आपण सगळ्या गोष्टी घेत राहतो. तर मागे मी 4 आणलेले होते, त्याच्यातले आता 2 टॉप नवीनच आहे, 2 मी यूज करून करून खराब करत आहे आणि ते सगळे आता ठेवून दिले. आणि त्यानंतर ना आता थंडी ना थोडी कमी झालेली होती. आता मी जेव्हा व्हॉइसवर देते ना तेव्हा आज थंडी थोडीशी भडकली होती, म्हणजे सकाळी सकाळी थोडंसं स्वेटर वगैरे गरजेचं वाटत होतं, पण जर उशिरा वगैरे आपण घराच्या बाहेर पडलं तर काही गरज राहत नाही.
ही बास्केट वगैरे मी स्वच्छ केल्याच होत्या, तर त्याच्यासाठी मी विचार केला की सगळं धुवून जिथल्या तिथे ठेवून देते तर व्यवस्थित राहणार. म्हणून मी सगळे जे स्वेटर्स आहे ना, टोप्या वगैरे सगळे सगळे चौघांचेच, तर पूर्ण असे व्यवस्थित एका पिशवीमध्ये ठेवत असते. तर ते ठेवून दिले. पण आज अचानक मग स्मितूसाठी सकाळी स्कूलचं जे स्वेटर आहे ना ते त्याला काढून द्यावंच लागलं. तर असं मी पिशवीमध्ये एका ठेवत असते नेहमीपासून. छान वॅनिशमध्ये वगैरे टाकून जर आपण वॉश करून वाळवून छान ठेवले ना, तर जेव्हा आपण वापरायला काढतो, कधीकधी पावसाळ्यामध्ये viral वगैरे होते, कधीकधी स्वेटर्स वगैरे लागतात अधामधात. उन्हाळ्यात वगैरे viral झालं तेवढं गरज वाटत नाही, कारण पण पावसाळ्यामध्ये बघा थंडी वाजून ताप येणं वगैरे हा प्रकार होतो. तेव्हा जर आपण डायरेक्ट काढतो म्हटलं ना वापरायसाठी, म्हणजे डायरेक्ट जर आपल्याला घालायचं आहे ते स्वेटर, तर आपण पटकन ते काढून घालू शकतो. आणि पूर्वीमध्ये कसं फरक होता ना, मातीचे घरं राहायचे, मग ते कुठेतरी गाठोड्यामध्ये वगैरे राहायचे, तेव्हा ते खूप बेकार राहायचे त्या कंडिशन स्वेटर्सची, मलाही आठवते ते दिवस. पण आता तसं नाही, आता छान kapat असते किंवा kapat नसेल तरी आता घर मॉड्युलर असेल तर छान फर्निचर असते, अशा बऱ्याच काही गोष्टी असते ज्या की आपल्याला आता अवेलेबल आहे सगळ्या. पण पूर्वीचे सांगते की तेव्हा नव्हतं, तर तेव्हा ते वॉश करूनच आपल्याला वापरावं लागत होतं. पण आता बऱ्याचशा अशा गोष्टी निघाल्या आहे. तेव्हा पण पेट्यांमध्ये लोकं डांबर गोळी वगैरे टाकायचे, आता पण बरेच लोकं टाकतात, पण मी आता वॅनिशच वापरते सरळ सरळ, त्याचा स्मेल खूप टिकून राहतो. आणि उन्हामध्ये वाळवून जर ठेवलं छान कडकडीत तर काहीच त्याला किडा वगैरे लागत नाही. नाहीतर लोकरी कपडा म्हटलं की थोडंसं स्मेल वगैरे येते. आणि ना हे जे कपडे आहे, आता मी ही पिशवी काढली तर याच्यामध्ये स्मितूचे जे छोटे झालेले कपडे आहे, जे रिधूला आत्ता होईल असे कपडे मी इथून काढत आहे. आणि जे पूर्णचपणे टोटली गेलेले असते डेली यूज करून करून, ते मी तुरंत पुसपास करायला काढते किंवा मग झाडूनच टाकते सरळ सरळ. जास्त काही असं कचरा ठेवत नाही. पण ज्या गोष्टी खरंच चांगल्या आहे आणि दुसरं आपलं बाळ घालू शकते अशा गोष्टी इकडे तिकडे देऊन देण्यापेक्षा ना त्या यूजमध्ये आपण अशा प्रकारे आणू शकतो. तर असं कोण कोण करते ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मोस्ट ऑफ ज्या आपल्या ताई आहे त्या सगळ्याच करत असतील, मला तरी असं वाटतंय. पण आता जसं कालांतराने परिस्थिती सगळ्यांची बदलत चालली आहे, तर कोणी कोणी आता या गोष्टी तेवढा जपून ठेवायला नाही बघत, पण मी तरी ठेवते. कारण कितीही आपण समोर गेलो, परिस्थिती कितीही चांगली आली तरी आपले दिवस विसरायचे नाही, हे तरी माझं आहे म्हणजे आहेच माझ्यामध्ये त्या गोष्टी. तर इथे आता बरेचशा जे टी शर्ट्स वगैरे आहेत त्या आम्ही काढून घेतल्या. प्लस उन्हाळ्यामध्ये आता मुलांना लागतील ते पण कपडे याच्यातच मी ठेवलेले होते, ते सुद्धा मी इथे काढून घेत आहे. आणि बऱ्यापैकी चांगले चांगले होते ना तेच गोष्टी मी ठेवलेल्या आहे. बाकी ज्या एकदमच फाटक्या तुटक्या आहे, छिद्र पडलेल्या, त्या ठेवले की ठेवल्या ठेवून आणखीन खराब होते. मग त्या पुसपास करण्यामध्ये किंवा मग जाळून टाकण्यातच फायदा असतो, कारण ठेवूनही मग ते घालण्याच्या कामात येत नाही त्याच्यामुळे. तर इथे बरेच कपडे जे आहेत ते अजूनही त्या पिशवीमध्ये आहे, जे आता पुढे जाऊन रिदूला होईल. आता मी टी शर्ट्स चेक केल्या, त्याच्यातली 1-2 टी शर्ट निघाल्या आणि बाकी नाही. तर आता हे जे पॅन्ट आहे ना, मी ऑनलाईन बोलवले होते, पण थोडे मोठ्या साईजमध्ये आले, 2 ते 3 वर्षाचे टाकलं, पण 3 वर्षाचा आता रिदू होत आहे तरी पण त्याला थोडेसे मोठेच होत आहे आणि वापरीमध्ये बरेच असे पॅन्ट आहे म्हणून ते पण त्याच्यामध्ये ठेवून दिलेले आहे. त्यानंतर हे कपाट जे आहे ते डबल डोअरचं आहे, त्याच्यामुळे जो सिंगल कप्पा आहे त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने ठेवते. आणि या ज्या पिशव्या आहे ना, एक्स्ट्राचे कपडे आणि स्वेटर्स, आणि खालच्या कप्प्यामध्ये रेनकोट, वरच्या कप्प्यामध्ये बॅग्स वगैरे असं ठेवलेलं आहे. आणि जो मधातला कप्पा आहे त्याच्यामध्ये यांचे जे काही लागतात ड्युटीवर अर्जंटमध्ये ते कपडे ठेवलेले आहे. तर अशा पद्धतीने मी कपड्यांचं अरेंजमेंट केलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला हे सुद्धा तुम्ही नक्की कळवा. बऱ्याच ताईंना व्हिडिओ आवडला होता, पूर्वी मी टाकला तेव्हा खूप छान गेला होता तो व्हिडिओ. म्हणजे आपले व्हिडिओ 10Kच्या वर जात नाही, पण त्याच्यातही मला खरंच समाधान आहे. पण आता मला तरी वाटते की मी नेहमी नेहमी मेहनत करत राहिली तर ॲटोमॅटिक त्या गोष्टी इन्क्रीज होईलच, कारण आपण मेहनतच केली नाही आणि अपेक्षा करून काय फायदा. असंही मी आता म्हणजे असं वाटते माझ्या मनाला की किती डाऊन आपले व्ह्यूज आहे, पण आपण मेहनतच केली नाही तर ते ॲटोमॅटिक डाऊनमध्ये चालतेच चालते. तर इथे संध्याकाळ झाली आणि झाडझूड बघा करताना इतका पालापाचोळा निघतो ना की उन्हाळा म्हटलं की हेच चालू होते माझ्या मागं. तर सगळं अंगण झाडून झालेलं होतं आणि रिदूसुद्धा खेळायला तिकडे होता साईडला, त्याच्यामुळे मी गेट वगैरे खुलंच करून ठेवलेलं आहे. म्हणजे त्याला वाटलं तेव्हा तो येईल, कारण गेट जर बंद केलं ना तो वर चढायला बघतो. आणि नळंसुद्धा येते 5:30-6च्या दरम्यान नळंसुद्धा येते. तर दोन्ही झाडझूड आणि नळं ह्या गोष्टी मी एकत्र करत असते. वर पाणी वगैरे टंकीत चढवणं असलं तर तेवढं होतपर्यंत माझं अंगण झाडून झालं. आता टाकं भरतपर्यंत माझं घर झाडून होते आणि मग पिण्याचं वगैरे राहिलं तर 2 दिवसाआड वगैरे मी घेते, कारण ते गुंड वगैरे आरोचंच मी वापरते पिण्यासाठी आणि गुंडांमध्ये भाजीपाला भाजी किंवा मग डाळ तांदूळ धुवासाठी लागते आपल्याला पाणी, त्यासाठी मी 2 दिवसाआड घेते, कारण ते रोज रिकामं करणं आणि भरणं तेवढं काही परवडत नाही आणि चांगलं स्वच्छ पाणी असते शेवटून भरलं तर, त्याच्यामुळे 2 दिवसाआड वगैरे घेत असते मी. वाटलं नॉनव्हेज वगैरे आहे तर तेव्हा मग जास्तीचं मी घेऊन ठेवते पाणी, असं करते. तर बघा इथे टाकं भरणं तुम्हाला दिसलंच असेल सुरू होतं आणि इकडे माझी झाडझूडसुद्धा आटोपली.
तर आता ना पाणी वगैरे भरून झालं, झाडझुडी झाल्या संध्याकाळच्या आणि आता 6:30 वाजले असणार, 6 किंवा 6:30, हो 6:30 वाजले. पण अंधार आता थोडंसं लवकर म्हणजे हिवाळ्याचं कसं लवकर अंधार पडते, पण आता नाही पडत. आणि आता मी रिधूला बघते, कुठंतरी आहे तो, साईडला असेल नाही तर त्यांच्या बाजूला असेल, किंवा मग तो थोडंसं जास्त लांब जाणं शिकला आहे आता, तर त्याला बघते. जात नाही कुठं कॉलनी सोडून, पण सांगता नाही, छोटा आहे, इकडे तिकडे काही कोणी हे दिलं की चॉकलेट आहे, हे आहे, ते आहे, आता प्रकरण कसे घडते आणि काय नाही, त्याच्यामुळे पट्टापट भरलं. आणि आता बघा अशा चौतारात जाते, ओढणी घेते, सरळ जाते, त्याला घरी आणल्यावर फ्रेश होते आणि मग दिवाबत्ती करते. चला तर
हे रिधूला बघितलं तर तो खेळत होता आणि माझे सगळे कामं आटोपले होते, पण दिवाबत्ती करायच्या वेळेवर ना हे जर असा पसारा असला तर ते चांगलं वाटत नाही आणि मी कपाटात साफ केलं त्याच्यामुळे ना हे राहूनच गेलं होतं. तर मग आता हे पण मी पटापट असं आवरून घेत आहे. आणि किती छान वाटते ना जेव्हा आपण सगळं घर क्लीन करतो ना, तेव्हा खरंच इतकं मस्त वाटत जाते की एक आपल्यालाच वेगळं वाटते की आपलं घर छान क्लीन झालं आणि जे समाधान असते ना ते खरंच काही वेगळंच असते. तर मला तरी होत असते असं की नाही आता हे एवढं काम आपलं निपटलं तर खरंच एक मनाला वेगळंच समाधान वाटते ते की ते शब्दातही सांगता येत नाही. आणि त्यानंतर ना सगळं घर वगैरे स्वच्छ तर होतेच आपलं आणि दिवाबत्तीच्या वेळी एवढं सगळं पाहिजेच पाहिजे. तर त्याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि एवढ्या वेळापर्यंत मुलांचं हातपाय धुणं, सगळं फ्रेश होणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या होते.
तर ना आता आमचं झालेलं आहे चहा वगैरे घेऊन ये बघा, दुधाचं भांडं बाहेरच आहे. आता तेवढा उन्हाळा नाही आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आणि ना मुलांसाठी ॲपल कट केला तर रिधूसाठी असं किसून छान असे बारीक तुकडे करावं लागते, असं किसणीने किसून वगैरे. आणि स्मितूला चालते. आणि रिधूला जर किसून दिलं नाही ना तर तो पूर्ण चावते आणि मग कचरा जो आहे तो पूर्ण कसा जिथे बसेल तिथे करून ठेवून देते, म्हणजे त्याला ते खावंसंच वाटत नाही. तर हे घे हे घे हे घे हे घे हे घे हे घे, लवकर लवकर फिनिश कर, मी तू होमवर्क पण करायचा आहे. हे बघा आता हे करते त्यांचं खाणं पिणं, पिणं तर झालं, आता खाणं सुरू आहे. आणि तोपर्यंत मी थोडंसं किचन आवरून घेते, जास्त काही नाही आहे, फक्त भांडे वगैरे आहे पडलेले बघा. आणि हे जे आहे ना घासायचे ते एकसोबतच घासते मी, कारण जास्त निघत नाही आता, दादा घरी नाही म्हणून. माहीत नाही सगळं स्वयंपाक वगैरे तर तेवढाच होते, पण माहीत नाही काय असते, आपण तेवढं आवडीने हे ते ह्या त्या गोष्टी जास्तीच्या करत नाही, मोजक्यात जेवढं होईल तेवढं असं करत राहतो त्याच्यामुळे. तर चला आता पटकन भांडे वगैरे लावून घेते, थोडंसं ओटा क्लीन करते, तोपर्यंत ॲपल फिनिश करतो मी तू. आणि मग त्याचं होमवर्क घेते, अर्धा पाऊण तास तरी लागते, म्हणजे तसं तर 1-1.5 तास लागते, पण त्याच्याजवळ बसून मी अर्धा पाऊण तास करून घेते. आणि जे काही कलर करायचं आहे किंवा मग स्पेलिंग सारख्या सारख्या पूर्ण दहा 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 लिहायचं असते, पान पान एक एक पेजभर लिहायचं असते, असं मी त्याला सांगून देते. आणि जे त्याच्याजवळून बसून मॅथचं वगैरे किंवा मग ग्रामरचं वगैरे असं मी त्याच्यासोबत बसून करते. तर असं कसं तरी मॅनेज करते. तुम्ही कसे करता हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
चला आता हे पटकन आवरून घेते.
अहो घरी असले की बरोबर वेळेवर चहा वगैरे बनतो, पण नसले की मग स्मितूची वाट बघत मी बसते. म्हणजे माझं ते ठरलेलं असते की त्याच गंजामध्ये दूध गरम करून मग चहा वगैरे ठेवायचा, 10 भांडे भरायला नको असं आपलं ठरलेलंच असते. त्याच्यामुळे ना मग आज चहाला वगैरे मला वेळ झाला होता आणि मग याच टायमाला आम्ही चहा बिस्किट वगैरे खायचं असेल तर घेऊन घेतो. आणि त्यानंतर ना मुलांना आज ॲपल खायचं होतं, त्याच्यामुळे त्यांना ॲपल वगैरे मी कट करून दिलं आणि दोघांना 2 प्रकारचं द्यावं लागतं.
मला नको, तूच खा. अरे मारायचं नाही, मला नको देऊ, नको आता. देऊन दे मम्मी. आई ग मारते. आता तुला लागलं का? मी तुला फिनिश कर, अभ्यास कर. इथेच ठेवून दे प्लेट, अभ्यास कर पटकन. खाली बस.
इथे ना भाजी तोडायला घेतली आणि रिधूचं असं असते की त्याला पण ती तोडायची असते आणि इतकं छान पद्धतशीर तो तोडतो ना, बरोबर पानं पानं असा खुडतो जसं त्याला सांगितल्यासारखं. आणि स्मितूचा इकडे अभ्यास म्हणून त्याला म्हटलं खाली बसायचा तर आता तू वर बस, कारण एक खाली एक वर असं दोघं दोन साईडला असले ना की मला इथे सोयीस्कर जाते दोघांना हँडल करायला. आणि जर दोघांनाही जवळजवळ बसवलं की त्याला तो अजिबात लिहू देत नाही. आणि दोन असले की हे सगळ्यांच्याच घरी प्रॉब्लेम होते की दोन असले आणि बघायला कोणी जर नसेल, एखादी वयस्कर लोकं किंवा मग अजून कोणी आपल्याला मदतीला नसणार ना, तर ह्या गोष्टी खरंच खूप बेकार ठरते आपल्यासाठी की दोघांना मॅनेज कसं करायचं. भाजी वगैरे साफ करून घेतली मी आणि जे काही पत्ताकोबी आहे ते तिथेच बसून कट केली आणि लगेचच नूडल्स जे आहेत ते बनवले होते. याच्यामध्ये सॉस थोडासा कमी पडला, म्हणजे कमी पडला म्हणजे मी जाणून कमी टाकला, कारण सगळ्यांना खोकले वगैरे आहे त्यामुळे तर ते थोडेसे वेगळे दिसत आहे, पण इतके छान झाले होते.
नाही बघा इकडे ओटा वगैरे सगळा मी क्लीन केलेला आहे. भांडे घासून असले की खरंच खूप छान वाटते. आणि आता ना झोपते, चेहऱ्याला पाणी लाव म्हणजे पाणी घेते चेहऱ्यावर. आता कसं जास्त थंड पण नाही आहे, गरम पण नाही आहे, पण नॉर्मल सीझन असलं की चेहऱ्यावर पाणी घेऊन झोपलं की चांगलं वाटतं. एक वेळचं हिवाळ्याचं आता कसं मध्यंतरी थोडंसं कंटाळा यायचा, पण आता तसं नाही. तर चला चष्मा इथेच काढून ठेवते, तिकडे एक वेळा ठेवून चांगली अद्दल घडलेली आहे मला, कारण रिधूनी तो तोडला. तसंही चेक करायचं होतं, ड्यू होता चेक करण्याचा, वर्षातून एक वेळा चेक करावा लागतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही झाला. पण ती फ्रेम मला यूज करता आली असती, त्या फ्रेमचे जास्तीचे पैसे लागून गेले. तर सगळं किचन ओके आहे. सकाळी उठून इतकं छान वाटते मग. आणि हा काही झोपत नाही, हा माझ्या मागे मागे. नंतर स्मितूचे कपडे जे आहे ना ते इथे प्रेस करून असे ठेवले, डायरेक्ट सरळ घ्यायचे आणि घालायचे. पॅन्ट वगैरे जो आहे ना तो खूप आखूड झाला, वर्षभराच्या आतमध्येच इतका आखूड होत आहे ना, म्हणजे खालून फोल्ड मारली. आता ते कधी काढून आणायची काय, मला तर दुकान नाही माहिती आणि आपण कसं जेंट्समध्ये जाऊ नाही शकत, त्याच्यामुळे ते आहे तसं आहे. आता हे आल्यावरच ते रिटर्न म्हणजे रिपेअर करायसाठी नेणार त्याला, पॅन्टला रिपेअर <laughs> रिपेअर नाही, दुरुस्त करायला, सॉरी काय म्हणतात ते तुम्ही सांगा आता. तर चला आता भिंती वगैरे थोडंसं हे करा, कारण आपला रिधू सगळीकडे करत आहे खराब आणि म्हणूनच आम्ही पेंटिंग वगैरे करायचा विचार नाही करत आहे. तसं तर पेंटिंगचं सगळं आलेलं आहे इकडे आणि टक्कल खूप पडलं हिवाळ्यामुळे. तर चला आता आजचा हा जो छोटासा व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. स्मितू झोपलेला आहे आणि रिधू काही झोपलेला नाही आहे, त्याला जवळ घेऊन झोपते. तर <coughs> गुड नाईट, गुड नाईट म्हणा, पडले असते तुम्ही. गुड नाईट म्हणा, बाय, गुड नाईट. ए बाय बाय कर.
Bye.
माशी माशी बाबा,
नाही
हां माशी,
नाही नाही सीधा सीधा
हा शिजा शिजा
नाही बाशी बाशी
पाची माशी,
नाही सीधा नाही माशी माशी
हा माशी फाशी <laughs> माशी फाशी पाची माशी असं येते. तर प्राची नाव आहे माझ्या बहिणीचं, तर तो हां पल्ला. तर चला असं व्हिडिओ कॉलवर बोलते ना, त्याच्यामुळे त्याला असं वाटलं की मी व्हिडिओ कॉलच दाखवत आहे, त्यामुळे तो नावं घेऊन घेऊन बाय करत होता. तर चला सगळ्यांना गुड नाईट, श्री स्वामी समर्थ.